सर्वजण चांगले आहात मस्त मजेत आहात सर्वांचे दिवस आनंदात आनंदमय जात आहे मित्रांनो आज आपण बघणार आहोत की चोवीस तुमच्यासाठी काय जाता जाता देऊन जात आहे ह्या टॅरो कार्ड रिडिंगच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तरी पण सर्वांनी ह्या व्हिडिओला लाईक करा कमेंट बॉक्स बॉक्समध्ये तुमच्या प्रश्नाची काही उत्तर असतील तर आवर्जून सांगा मी आपण बघूया दोन हजार चोवीस तुम्हाला जाता जाता हे वर्ष कसं जाणार आहे छान कार्ड निघले तर तुम्हाला जाता जाता दोन हजार चोवीस ना काय काय दिलं आहे आपण बघणार आहोत सर्वप्रथम दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला दोन हजार चोवीस ना जाता जाता परिवाराचे संकेत दिलेले आहे की तुमचा परिवार इथून पुढे आनंदमय राहणार आहे तुमच्या परिवारामधली सुख समृद्धी धन दौलत ऐश्वर्य चांगलं आरोग्य हे येण्याचे संकेत दोन हजार चोवीस जाता जाता तुम्हाला देऊन जात आहे हां दुसरी गोष्ट तुमच्या परिवारामधले किंवा तुमचे नातेसंबंधातले किंवा काही व्यक्ती आहेत की जे तुमच्यावर थोडंसं अनॉर्मली जळतात की जेणेकरून जेलसी फील करतात त्यांच्यापासून तुम्हाला सावध राहण्याची आवश्यकता आहे त्यांच्यापासून जर तुम्ही सावध जर राहिले तर नक्कीच तुमची ग्रोथ एखाद्या राजासारखी होणार आहे एखाद्या राणीसारखी होणार आहे लेडीज असेल तर बघणारी व्हिडिओसाठी हा जाता जाता तुम्हाला एक दोन हजार चोवीस हा सण देऊन जाणार आहे की जे खूपच चांगल्या पद्धतीनं आहे पण कुठंतरी पाल चुकचुकती कोणाच्या तरी अंतरी मनी त्यामुळं तशा व्यक्तींपासून तुम्ही फक्त सावध राहो हेच तुम्हाला हे टॅरो कार्ड सांगण्याचे प्रयत्न करत आहेत ह्या टॅरोच्या माध्यमातून मी हा एक छोटासा संदेश तुम्हाला देऊ इच्छितोय जय गुरुदेव